नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत. नेहमीच आपण पालेभाज्या किंवा फळभाज्या छान चमचमीत अशा आणि खूप मसालेदार असं भाज्या बनवतो. तर आज आपण एकदम कमीत कमी मसाल्यामध्ये साधी सोपी रेसिपी आहे आणि पटकन होणारी आहे. तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या कांद्याच्या पातीचं पिठलं, अतिशय चवीला छान आणि खमंग असं. तर बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे, चवीला तर अप्रतिम आहे. पण ती कांद्याची पात वापरून हे छान मस्त खमंग पिठलं बनवूया. तर मी ही हिरवीगार छान कांद्याची पात घेतलेली आहे, तर मी यातली अर्धीच वापरणार आहे. तर असे छान छोटे छोटे कांदे असलेली कांद्याची पात आणायची, छान निवडून स्वच्छ धुवून ठेवलेली आहे मी बाजूला. आता आपण दुसरी तयारी करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात मी 4-5 मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि जिरे घालून वाटण तयार केलं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसंही पिठलं थोडं झणझणीतच छान वाटते. आता कांद्याची पात आपण छान स्वच्छ धुवून घेतली, त्याचे खालचे शेंडे काढून टाकले. आता हे एकदम बारीक कट करून घेतली, तुम्हाला दाखवते मी, मस्त बारीक कट करून घेतली. एक गावरान टमॅटो घेतला, थोडे शेंगदाणे, थोडेसे वाटाणे आणि एक 7-8 कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे. चला तर आता आपण तयारी दुसरी करूया. कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, मोहरी घालायची. पिठल्यामध्ये मोहरीची चव खूप छान लागते. जसं आपण ढोकळ्यावरती मोहरीची फोडणी घालतो तर ते खूप छान लागते, तसंच हे पिठल्यालासुद्धा तेवढंच गरजेचं आहे, मोहरीची फोडणी छान लागते. आता हे मोहरी जिरे छान तडतडले, त्यानंतर कढीपत्ता घातला, थोडासा हिंग घातला आणि वाटाणे शेंगदाणे छान परतून घेतले. तर वाटाणे थोडेसे उडते म्हणून थोडंसं झाकण ठेवायचं. ते 1 मिनिटभर परतल्यानंतर आपण ही कांद्याची पात जी बारीक कट करून घेतली होती ती घातली. 2-3 मिनिट छान परतून घेतली कमी गॅसवरती. आता झाकण ठेवलं, 2 मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर झाकण काढायचं, छान पुन्हा एकदा खालीवर करून घ्यायचं. त्यानंतर मीठ घालायचं चवीनुसार आणि जे आपण मिक्सरमधून वाटण तयार केलं, हिरवी मिरची, लसूण, जिरे ते घातलं, ते पण छान परतून घेतलं. टमॅटो घातला. तुम्ही गरज वाटल्यास तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता थोडंसं, पण आज आपण हे कमीत कमी मसाल्यामध्ये छान मस्त असं खमंग असं पिठलं बनवणार आहोत. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, थोडीशी कसुरी मेथी घातली तरीसुद्धा चालते, अप्रतिम लागते कसुरी मेथीसुद्धा या पिठल्यामध्ये. तर छान आपण हे परतून घेतलं, पुन्हा मी 1 मिनिटभर झाकण ठेवलं. त्यानंतर आता 2 ग्लास पाणी घातलेलं आहे मी, जे आपण एवढा मसाला कांद्याची पात वगैरे घेतली ते त्यानुसार 2 ग्लास पाणी घातलं. आता झाकण ठेवायचं. तर गॅस मध्यम ठेवला, छान मस्त उकळी आली. तर हे उकळी आलेली आपल्याला 1-2 मिनिट मस्त उकळू द्यायचं, म्हणजे जे आपण कांद्याची पात वगैरे घातली ते छान मस्त एकजीव होते. आणि आता आपण हे चना डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर चना डाळीचं पीठ आपल्याला थोडं थोडं घालून हे पिठलं हटवून घ्यायचं आहे. तर तेव्हा आपल्याला गॅस कमी करायचा आहे, कारण ते जसं जसं आपण पिठलं हटवून घेतो तसं तसं ते घट्ट अंगावर उडू शकते. तर थोडं थोडं आपण हे बेसन पीठ घालून मस्त हे लाटण्याच्या सहाय्याने पिठलं हटवून घ्यायचं आहे.
आता छान मस्त पिठलं हटून झालं. आता विस्करणे आपण छान त्याच्यामध्ये जे गोळे बनले आहेत ते छान मिक्स करून घ्यायचे, फोडून घ्यायचे. बघू शकता एकसारखं आपलं हे पिठलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे 5 ते 6 मिनिट मंद गॅसवरती मस्त शिजवून घ्यायचं आहे. जेवढं जास्त तुम्ही शिजवून घ्याल तेवढं जास्त ते चवीला छान लागते. आणि तुम्हाला किती दाटसर हवे की किती पातळसर हवे त्यानुसार तुम्ही हे बेसन पीठ वापरू शकता. आता आपण कढई खाली उतरून घेतली, त्यावरती मी लसूण आणि हिंगाची फोडणी घातलेली. लसूण बारीक कट करून घेतला. एका पॅनमध्ये तेल घेतलं आणि तेल छान गरम झालं की हिंग घातला, नंतर लसूण घातला. ही फोडणी गरम गरम मस्त पिठल्यावरती घातली. थोडीशी कोथिंबीर घातली, छान मिक्स करून घेतलं आणि थोड्या वेळ झाकण ठेवलं. तर झाकण ठेवल्यामुळं जे आपण लसणाची फोडणी घातलेली आहे त्याचा सुगंध छान सगळ्या पिठल्याला लागला जाते. तर मस्त खमंग आणि चविष्ट असं आपलं गरम गरम मस्त हिरव्या कांद्याच्या पातीचं पिठलं तयार आहे. बघू शकता कलरही छान आला आणि चवीला तर अप्रतिम आहे. सोबत तुम्ही शेंगादाणे किंवा उडदाचा पापड भाजून घेऊ शकता. कच्चा कांदासुद्धा अप्रतिम लागते. तर तुम्ही हे चपातीसोबत खाऊ शकता किंवा बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, भातासोबतसुद्धा अप्रतिम लागते. किंवा आपण जी पुरी बनवतो पिठलं पुरीसुद्धा अप्रतिम लागते. तर आमच्याकडं याला पिठलं म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. तर छान मस्त गरम गरम आपलं हे पिठलं तयार झालेलं आहे. नेहमी आपण पालेभाज्या फळभाज्या खाऊन खाऊन जर कंटाळा आला असं तर असं वेगळी भाजी बनवायची, चवीलासुद्धा अप्रतिम, कमीत कमी मसाल्यामध्ये आणि गरम गरम छान लागते. तर तुम्हीसुद्धा हे या पद्धतीने हे हिरव्या जे कांद्याची पात असते ते कांद्याची पात घालून हे पिठलं नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि सोबत सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.